किंवा ही जी तटबंदी जी खालच्या बाजूने गेली आहे टकमकापर्यंत, ही तटबंदी एवढी तटबंदी जर सोडली आणि एवढीच एक्झॅक्ट ह्याच्या बॅक साईडला वाघ दरवाजाची जर तटबंदी सोडली तर रायगड किल्ल्याला दुसरीकडे कुठेही तटबंदी नाही. अख्ख्या किल्ल्यावर कुठे तटबंदी नाही. म्हणजे ह्याच्यापेक्षा ही जेवढी तटबंदी अख्ख्या किल्ल्याची दिसतीये ही तटबंदी वीस ते तीस टक्केच आहे राजगडावरच्या संजीवनी माचीची. एवढी ती अडीच किलोमीटर लांब संजीवनी माचीची तटबंदी. पण रायगड किल्ल्याला तटबंदी बांधायचीच गरज पडली नाही, कारण रायगडाची अभेद्यता नैसर्गिकदृष्ट्या जी आहे ती आपल्याला दिसते. ही जी खालची तटबंदी गेलेली आहे हिचं बांधकाम महाराजांच्या काळात झालेलं आहे. हा दरवाजा महाराजांनी बांधलेला आहे. पण आपण जिथं बसलोय या बाजूचा हा बुरुज आणि याच्या समोरचा बुरुज, हे जे दोन छोटे बुरुज आहेत हे मोऱ्यांच्या काळात, चंद्रराव मोऱ्यांच्या काळामध्ये दरवाजाची मुख्य प्रवेशद्वाराची जी काही रचना होती ती या बाजूला होती. जिथे तुम्ही बसलायत त्याच्या मागे ज्या पायऱ्या आपण आता चढून आलोत ना, इथे मुख्य दरवाजा होता गडाचा. आधी महाराजांनी हा दरवाजाचा पूर्णपणे जे काही होतं इथलं बांधकाम ते पाडलं. हे बुरुज फक्त त्यांनी दुहेरी तटबंदीच्या अनुषंगाने इथं ठेवले आणि खाली एक नवीन तटबंदी बांधून ती तटबंदी टकमक पर्यंत नेली आणि ही तटबंदी महाराजांच्या काळात बांधली. म्हणजे खालचा दरवाजा जो आहे तो प्रॉपर महाराजांच्या काळातला आहे आणि हे जे बुरुजांचं बांधकाम आहे हे चंद्रराव मोरेंच्या काळातलं आहे. ओके, काय डाऊट?
अ, गोमुखी पद्धत म्हणजे ह्या पद्धतीची म्हणजे खालून तोफांचा मारा जर मारला तर आपल्याला माहिती आहे की दोन बुरुजांच्या मध्ये दरवाजा असल्यामुळे तो दरवाजावर काही पडणार नाही, दरवाजा फुटूच नाही शकत. पण हे शिवकाळात आलं की शिवकाळाच्या अगोदरचे पण गड आहेत त्यांचे दरवाजे गोमुखी आहेत.
महाराजांच्या आधीच्या गडाचे बऱ्याच ठिकाणी दरवाजे आपल्याला अशा पद्धतीची रचना असलेले दिसतात, कारण तोफांच्या मारापासून संरक्षण करणं ही त्यावेळेसची नेसेसिटी होती, गरज होती.
हा नाही म्हणून विचारतो. हा. हां.
बाबरने भारतात तोफा आणल्या आणि भारताची युद्धभूमीचं जे क्षेत्र आहे ते बदलून टाकलं तोफा आल्यामुळे.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळं तोफांचा मारा जिथपर्यंत होत नाही त्या लेवलला आपल्याला आपला संरक्षित वास्तूला नेणं गरजेचं आहे असं ठरलं.
हो हो बरोबर.
त्याच्या त्याच्या अनुषंगाने नंतर किल्ल्यांची डेव्हलपमेंट झाली.
अ,
आता अशा पद्धतीचे जे दरवाजे बांधलेले आहेत ते महाराजांच्या आधी कुठं कुठं दिसतात आपल्याला, तर त्याचं उदाहरणच आपण जिथं बसलो तिथं
हा हा आहे बरोबर.
हा जो दरवाजा आहे हा एक्झॅक्ट तशाच पद्धतीचा आहे.
सुलतानचा दिसतो सेम आहे, सेम आहे.
महाराजांना जरी आपण बघायला गेलं तर इंग्रजांनीच त्यांच्या काळामध्ये लिहून ठेवलेलं आहे अठराशे सत्तरच्या नंतर की हा माणूस किल्ल्यावर जन्मला आणि किल्ल्यावरच मृत्यू पावला, त्यामुळे हा माणूस खऱ्या अर्थाने गडपुरुष आहे असं इंग्रजांनी लिहिलंय आपल्या आधी.
बरोबर.
त्याच्यामुळं महाराजांच्या या किल्ल्याविषयी प्रेम असणं किंवा किल्ल्याच्या स्थापत्याविषयी महाराजांची एक प्रकारची आत्मीयता असणं हे सगळं काही आपल्याला या उदाहरणामधून दिसतं. पण हे कुठेतरी त्यांनी आधी पाहिलेलं असणार आहे, हे कुठेतरी त्यांच्या नजरेत आधी आलं असणार आहे.
बरोबर. आणि एक उत्तम प्रकारे आणखी एक राहील.
विजापूरची आदिलशाहीचा जो किल्ला आहे किंवा गोलकोंड्याच्या कुतुबशाहीचा जो किल्ला आहे किंवा दिल्लीला जर तुम्ही गेलात तर लाल किल्ला आहे, आग्र्याला जर गेलात तुम्ही तर लाल किल्ला आहे.
हम्म.
तर ह्या सगळ्या किल्ल्यांच्या दरवाजांची रचना ही अशाच पद्धतीची.
हां.
ते कुठेतरी महाराजांनी आधी पाहिलेलं असणार, मग डेव्हलप केला असणार.
पूर्वी तोफ शिवकाळामध्ये म्हणजे सतराव्या शतक सांगतो मी की तोफांची इतकी रेंज नसेल ना की खालतून मारली तर इथपर्यंत नाही ना, म्हणून अठराशे अठराला जेव्हा आणखी चांगले तोफ हां ते पण वरती न्यायला लागलं लोक.
पलीकडून आलं, हो पलीकडून आलं.
कोणाला असेल प्रश्न तर विचारा, कारण की हां
दादा मला शिवाजी महाराजांच्या काळात रायगड नक्की चालू कुठून होतो? म्हणजे आपण बघतो आता इथून पायऱ्या चालू होतो
कोंझर,
कोणतं
कोंझरपासून.
कोंझर सावंतांची चौकीचं जोत अजून पण आहे तिथे.
हां.
तर तिथं आधी चौकी होती, तिथून चढाईला सुरुवात होती.
हो.
अठराशे सॉरी एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या आधी कधीतरी भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आणि राज्याभिषेकाला तीनशे वर्ष पूर्ण होण्याच्या आधी बाबाराजे भोसले म्हणून, बाबाजी राजे भोसले म्हणून नागपूरचे भोसले आले होते शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायला. तर त्यांना येण्यासाठी म्हणून ॲक्सेसिबल मार्ग असावा म्हणून मोटारीच्या मार्गाची निर्मिती करण्याचा प्रकार सुरू झाला. आणि मग कोंझरपासून पाचाडपर्यंत रस्ता करायला त्यावेळेस लोकांनी स्वकष्टातून काम करून तो रस्ता केला. पण पाचाडच्या डोंगराचा घाट त्यांना करता आला नाही. मग तिथं ते उतरले, तिथून पालखीत आले. मग पाचाडपासून चितदरवाजापर्यंत ते पायी आले. त्याच्यानंतर महादरवाजाला येईपर्यंत त्यांच्या अंगावरचा सदरा उतरला, वर जाईपर्यंत त्यांचं जे काही धोतर होतं ते उतरलं, फक्त उपरणच राहिलं अंगावर. आणि अख्खा तो उघडा देह, पाय फुटलेले, पायाला फोडा आलेले आणि शंभर एकशे वीस किलोचा तो देह, आणि ते बाबाजीराजे गडावर आले असा उल्लेख त्यावेळेसच्या कागदांमध्ये करून ठेवला. मग त्याच्यात उल्लेख वाचायला मिळतो की कोंझरपासून पाचाडपर्यंत मोटार मार्ग तयार करण्यासाठी लोकांनी काम केलं. नंतर इंदिरा गांधी येणार होत्या त्या काळामध्ये, तर मग खूप मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट झाली. आणि मग ह्या देशमुख हॉटेलपर्यंत तो रस्ता आपल्याला आज जो दिसतोय नाणे दरवाजापासून खाली हिरकण रायगडवाडीपर्यंत, मग त्या रस्त्यानंतर काम झालं
आणि दुसरा प्रश्न असा की ही सगळी रचना केली शिवाजी महाराजांनी, त्याच्यानंतर ज्यावेळेस गड आपण हारलो इंग्रजांकडे म्हणा किंवा दुसऱ्या मुघलांकडे, त्याच्यानंतर हा गड आपण जिंकून घेतला का फक्त तहामार्फतच मिळाला आपल्याला?
मुघलांकडे. जिंकून घेतलं. नाही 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 जिंकून. ते म्हणलं ना मगाशी, सिद्धीची मुंडके कापून साताराला पाठवली.
जिंकून घेतला.
बाजीराव पेशव्यांसारखे बरेचसे सरदार इथं
मग हे जे आपण म्हणतो की महाराजांनी ही सगळी संरचना केली की शत्रूला इमिजिएट ॲक्सेस मिळू नये गडाचा म्हणून, मग ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेसच्या आपल्या मराठ्यांना पण त्रासदायक झाल्या असतील ना?
नाही. संभाजी महाराजांच्या निधनानंतर सहा महिने वेढा घातला इथं इतिकात खानाने.
हां.
आता इतिकात खान म्हणजे जुल्फिकार खान. रायगड किल्ला जिंकला म्हणून त्याला जुल्फिकार खान हा किताब मिळाला. हा जुल्फिकार खान कोण? तर या जुल्फिकार खानाचा बाप म्हणजे असद खान. असद खान औरंगजेबाचा वजीर प्लस औरंगजेबाच्या सख्ख्या मावशीचा नवरा. म्हणजे इतिकात खान जुल्फिकार खान हा औरंगजेबाचा सख्खा मावस भाऊ. दुसरा, या असद खानाला जी बायको दिलेली होती ती मुमताजची सख्खी बहीण, म्हणजे शाहिस्ते खानाचा हा दाजी, त्यातल्या त्यात हा शहाजहानचा साडू.
नाही, तसं नव्हतं म्हणजे.
तर तो एवढा ताकदवान होता, त्यामुळे तो ज्यावेळेस इथं मोहिमेला आलता त्यावेळेस त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सैन्य, पैसा, शस्त्र सगळं दिलेलं होतं. आणि त्याने ज्यावेळेस इथं सहा महिने वेढा घातला त्यावेळेस गडावर फक्त येसुबाई राणी साहेब होत्या. मराठ्यांचं सत्तर ते ऐंशी टक्के राज्य संपुष्टात आलं होतं. अशा वेळेस खूप मोठा निर्णय त्यांनी घेतला. राजाराम महाराजांना त्यांनी किल्ल्यामधून बाहेर जायला सांगितलं, बाहेर काढलं. तरी सहा महिने किल्ला झुंजत होता.
हो.
सहा महिने किल्ला झुंजवत ठेवला, नंतर नाईलाज झाला. त्याच्यामुळे हा पूर्ण राजपरिवार सरेंडर झाला आणि त्याच्या पंधरा दिवसामध्ये राजाराम महाराज जिंजीला पोहोचले.
बरोबर.
हे एकाच वेळेस घडलेल्या घटना, त्याच्यामुळे हा किल्ला पडला. नाहीतर हा किल्ला जिंकता आला नसता जर राजाराम महाराज महाराष्ट्रातच राहिले असते तर. राजाराम महाराजांना प्रतापगडला गेल्यानंतर जुल्फिकार खानांनी एक सैन्याची तुकडी पाठवली, प्रतापगडला वेढा घातला. त्यास मराठ्यांचा हा पहिला छत्रपती आहे ज्यानं प्रतापगडला हत्तीवर बसून युद्ध केलं. ह्याच्या आधी राजाराम महाराजांच्या आधी राजाराम महाराजांच्या नंतर कुठल्याच छत्रपतीने हत्तीवर बसून युद्ध केलेलं नाही. त्याच्यामुळं ते युद्ध इतिहासात अजरामर झालं. पण दुर्दैवाने त्या युद्धामध्ये ते हरले. पण तिथून ते निघाले, तिथून गेले ते वासोट्याला, तिथून गेले ते सज्जनगडला, तिथून गेले ते साताऱ्याला, साताऱ्यावरून ते गेले मग कोल्हापूरला, कोल्हापूरहून गेले ते पन्हाळ्याला आणि पन्हाळ्याला मुक्कामी असताना दसरा आला. मग त्यांनी हत्तीवर बसून दसऱ्याची मिरवणूक काढून दसऱ्याचा सण साजरा केला. तिथून ते गेले रांगण्याला, तिथून ते गेले कर्नाटकात आणि तिथून ते गेले जिंजीला. हा सगळा प्रवास झाला, त्यांना जिंजीला जावं लागलं. ह्याच्यामुळे बरेच इतिहास अभ्यासक त्यांना दोषी मानतात की राजाराम महाराजांनी महाराष्ट्र सोडला आणि ते जिंजीला गेले. पण ती सगळ्यात बेस्ट मूव्ह होती, कारण त्याच्यामुळे झालं असं की महाराष्ट्रामधला औरंगजेब महाराष्ट्राच्या बाहेर गेला थेट विजापूरला, गलगलीला, ते त्याचं सेंटर बनलं. गलगलीवरून दख्खनचं मुख्य ठाण असणारं औरंगाबाद, हा औरंगाबाद ते गलगली आणि गलगली विजापूर ते जिंजी हा झाला औरंगजेबाचा नॅशनल हायवे. त्यांना काय झालं, मराठ्यांचा कोर लँड जो आहे पुणे, सातारा, कोल्हापूर ह्याच्याकडे झालं दुर्लक्ष. इकडे झाली सेटलमेंट व्यवस्थित. सोळाशे एकोणनव्वदला मराठ्यांचं अस्तित्व संपतंय की अशी परिस्थिती होती. सोळाशे एक्क्याण्णवला याच महाराष्ट्रातल्या मराठा स्वराज्यातल्या एका सुभेदारांनी पत्र लिहिलंय की जी परिस्थिती थोरल्या महाराज साहेबांच्या काळात होती अगदी तीच परिस्थिती राजाराम महाराजांच्या काळात आम्ही अनुभवतोय. एवढी स्थिरता आज आम्हाला लाभली. ही सगळ्यात बेस्ट मूव्ह झाली. पण त्यासाठी येसुबाई राणी साहेबांना किल्ला आणि स्वतःला मुघलांच्या स्वाधीन करावं लागलं. त्यामुळे हा किल्ला मुघलांकडे गेला, नाहीतर हा किल्ला मुघलांकडे जात नव्हता.
त्याच्यानंतर त्यांनी राज्य केलं का इकडे परत येसुबाईने?
कुणी नाही, येसुबाईंची परत एकोणीसशे वीस ला सुटका झाली ना. शाहू महाराज अठरा वर्ष कैदेत होते औरंगजेबाच्या, आणि तिथून पुढं जवळजवळ तेरा वर्ष म्हणजे अठरा दहा अठ्ठावीस एकतीस वर्ष येसुबाई राणी साहेब कैदेत होत्या औरंगजेबाच्या किंवा मुघलांच्या कैदेने. त्यात पण मजेची गोष्ट अशी आहे, म्हणजे ती आजच्या विषयाशी निगडीत नाहीये, पण संताजी घोरपडे हे कॅरेक्टर कसं आहे, सासवडला असताना त्यांना कळलं की वडू तुळापूरला औरंगजेबाची छावणी आहे. राजाराम महाराज त्यावेळेस पन्हाळगडला पोहोचले होते, ऑगस्ट महिन्याचा काळ होता तो, नवरात्रीच्या आधीचा. संताजी घोरपडेला कळलं की औरंगजेबाची छावणी कोरेगावला पसरलेली आहे. औरंगजेब म्हणले, आपला संताजी घोरपडेने धनाजीला सांगितलं की मला दोन अडीच हजाराचं सैन्य दे, धनाजीने विचारलं काय करायचंय, तर संताजी घोरपडे म्हणला की औरंगजेबाला आलमगीरला जाऊन भेटून येतो आणि त्याला सांगतो की आम्ही मराठी आहोत. आणि हे वाक्य बखरीमध्ये जशाच तसं. तिथून तो मग गेला, मग ते सोन्याच्या तंबूचे ते कळस जे होते ते कापले, तंबूचे कळस कापले.
काढून.
तिथपर्यंत आपल्याला माहिती. ते दोन हजाराचं सैन्य, त्यात दोन तीनशे लोक मेले असतील, बाकीच्यांना घेऊन संताजी घोरपडेंनी सिंहगडचा आश्रय घेतला. आणि सिंहगडावरून राजाराम महाराजांकडे निघून जाण्याच्या ऐवजी संताजी घोरपडेंनी सैन्यासह रायगडावर हल्ला केला. आता इथे इतिकात खानाने अख्ख्या किल्ल्याला वेढा घातलाय. वीस तीस हजार चाळीस हजाराचं सैन्य आहे. संताजी घोरपडेंकडे फक्त दीड दोन हजाराचं सैन्य आहे. इथं वेढा घातला आणि जुल्फिकार खानाने त्याच्या सैन्यावर संताजी घोरपडेंनी हल्ला केला. छोट्याशा कुठल्या तरी तुकड्यावर हल्ला केला असेल, पाच हत्ती घेतले. रायगडावरून पोलादपूरचा घाट चढून प्रतापगडाच्या पायथ्यानी रणतोंडीचा घाट उतरून वाई, तिथून सातारा पन्हाळ्याला गेले. राजाराम महाराजांच्या समोर ती पाच कळस ठेवले आणि पाच हत्ती आणून ठेवले. मग तिथं संताजी घोरपडेंना राजाराम महाराजांनी किताब दिला ममलकत मदार, म्हणजे राज्याचा आधार. हिंदूराव घोरपडे, बहिर्जी घोरपडे त्यांचे जे भाऊ होते त्यांना हिंदूराव किताब दिला. आणि विठोजी चव्हाण जे होते, उदाजी चव्हाणांचे वडील, सॉरी ह्यांना हिंदूराव दिला आणि विठोजी चव्हाणांना हिम्मत बहादर चव्हाण हा किताब दिला. आणि मग तिथून पुढे मग संताजी घोरपडेंची जी काही एकदम अशी ग्लोरीफाय होणारी राजकीय कारकीर्द आहे ती सुरू झाली. त्याची सुरुवात इथून झाली होती रायगडावर.